नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज उद्धव ठाकरे यांनी दिल्ली या ठिकाणी घेतलेली पत्रकार परिषद आणि त्यांनी त्यामध्ये केलेले व्यक्त केलेले विचार याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला आहे. 7 तारखेला राहुल गांधी यांनी बोलवलेल्या सभेमध्ये उद्धव ठाकरे गेले होते आणि उद्धव ठाकरे यांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन ही जी काही स्थिती आहे देशाची गंभीर असल्याचं म्हटलेलं आहे. ज्या पद्धतीनं निवडणूक आयोग हे EVMमध्ये किंवा मतदार याद्यामध्ये घोळ करून विजयी होत आहे आणि त्यामुळं हे मॅन्युप्युलेट अशी निवडणूक आहे. निवडून आलेले जे काही लोक आहेत ते EVMद्वारे निवडून आणलेले आहेत आणि त्यामुळं देशाची लोकशाही हा धोक्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये पण त्या पद्धतीने झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये एकदम जे काही शेवटच्या तासामध्ये वाढवलेले मतदान आहे आणि त्यामुळंच महाराष्ट्र सरकार हे सत्तेवर आलेलं आहे. मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आमदार निवडून गेलेले आहेत आणि हे कुठेतरी बरोबर नाही आहे आणि महाराष्ट्रावर हे केंद्र सरकार अन्याय करत आहे. महाराष्ट्राचे उद्योगधंदे बाहेर नेतलेले जातात, गुजरात राज्यात नेले जातात आणि त्यामुळे महाराष्ट्राची बेकारी वाढलेली आहे आणि मराठी माणसाला संपवण्याचा डाव हा मोदी सरकारचा चालल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याने आपल्या भाषणामध्ये मुंबईमध्ये आगामी काही काळामध्ये मुंबई ही ताब्यात घेण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे आणि त्याला आता कुठेतरी आपण सर्वांनी विरोध करणं गरजेचं आहे असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. बघूया या संदर्भात लोक काय भूमिका घेतात. आगामी मनपाच्या निवडणुकीच्या दृष्टीनं कशा प्रकारे शिवसेना उद्धव गटाला पाठिंबा देतात या संदर्भात दिसून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.